मंडळी, मेष राशीला शनीची साडेसाती चालू आहे. त्यामुळं साडेसाती चालू झाल्यावर शनी आणि सध्या गुरु मेष राशीला काय फळ देणार हे आपण जाणून घेऊयात. सध्या मेष राशीला साडेसाती किंवा ज्याला आपण ढय्या म्हणतो तो चालू नाही आहे, पण पुढील वर्षी म्हणजेच एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला मेष राशीला साडेसाती चालू होईल आणि पुढील साडेसात वर्षांसाठी ती चालू राहील. त्यामुळं साडेसातीचे जे काही तीन चरण आहेत त्यामधल्या पहिल्या चरणात तुम्हाला अधिक खर्च करावा लागतो. तो खर्च कुठं होत आहे हे लक्षात येत नाही, तर तो खर्च तुमच्या मेडिकल दवाखाने, उधार देणे इथं जात असतो. तसंच प्रवास जास्त करावा लागतो, पण फळ मिळत नाही. दुसऱ्या चरणात शनी तुम्हाला अतिविचार देतात. यामुळे या काळात तुम्हाला आपलं कोण परकं कोण हे ओळखून येतं. तसंच कोण आपली साथ देतं, कोण साथ सोडून जातं हे सर्व लक्षात येतं. तिसऱ्या चरणात तुम्हाला मेहनतीचं फळ हळूहळू मिळू लागतं. तुम्हाला त्रास कमी होऊ लागतो. सध्या दोन हजार चोवीसपर्यंत मेपर्यंत गुरु मेष राशीवर संक्रमण करत आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या उच्च शिक्षणात फायदा होईल, तुमचं ज्ञान वाढेल. विद्यार्थ्यांना हा काळ चांगला जाईल. तुम्ही परीक्षा देऊ शकता, नवीन ॲडमिशन करून कामं होतील. तसंच तुमचं संतान पक्ष मजबूत राहील. ज्यांना संतान नाही त्यांना संतान सुख मिळेल. त्याचबरोबर प्रेम जीवनात आनंद येईल. तुमचं नातं चांगलं सुधारेल आणि बहरेल. ज्यांना जोडीदार नाही त्यांना नवीन मित्र किंवा साथी भेटू शकतो. गुरुची दृष्टी सातव्या घरावर पडेल, त्यामुळं अविवाहितांचे विवाह जुळून येतील. मे अगोदर तुम्ही धार्मिक यात्रा कराल. मेमध्ये गुरु तुमच्या दुसऱ्या घरात येतील, त्यामुळं तुमचा बँक बॅलन्स पूर्वीपेक्षा चांगला होईल. नोकरीमध्ये परिवर्तन होईल, कारण नवीन दृष्टी दहाव्या घरावर पडेल, त्यामुळं नोकरी नसणाऱ्यांना नोकरी मिळेल. याचबरोबर सहाव्या घरावरही दृष्टी असल्यानं तुमचे शत्रू जागे होतील, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, पण याचा काही फायदा होणार नाही. शत्रू तुम्हाला त्रास देऊ शकणार नाहीत. आठव्या घरावर दृष्टी पडेल त्यावेळी आरोग्याची काळजी घ्यावी. दहाव्या घरावर दृष्टी पडल्यानंतर कामात यश मिळेल. तसंच राहू बाराव्या घरात आहे, त्यामुळे तुम्हाला विदेशी नफा होईल. मेष राशीच्या व्यक्तींनी येणाऱ्या साडेसातीचा त्रास कमीत कमी व्हावा म्हणून आपली कर्म चांगली ठेवावीत आणि त्यांच्याबरोबरच काही उपायही करावेत.
एक, नियमित हनुमान चालिसाचं पठण करावं. दोन, सकाळी आंघोळ करून उगवत्या सूर्याला जल अर्पण करावं. तीन, नियमित ओम नमः शिवाय हा नामजप करावा. हा जवळपास या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यानं साडेसातीची तीव्रता कमी होईल. आणि मुळात तुम्हाला जी म्हणजे मेष राशीला आत्ता साडेसाती जरी नसली तरी ती अत्यंत जवळ आली आहे आणि ती साडेसाती लागल्यानंतर तुम्हाला धनलाभ होणार आहे, पैसा येणार आहे. फक्त तो कुठं जातोय याचे मार्ग बंद करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. या काळात तुम्हाला पैसा भरपूर येईल, तुमची कामं चांगली होतील. फक्त या गोष्टी कटाक्षानं तुम्ही पाळा, बाकी काही करण्याची गरज नाही.